नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता आपण पाहणार आहोत ही फ्लेक्झिबल सबमेन वापरलेल्या शेतकऱ्याचा अभिप्राय. बऱ्याच लोकांना शंका येते किती वर्ष टिकणार आहे, कसं चालणार आहे, तर याचा रिझल्ट कसा येतो. आता यांनी 20 mm साठी ड्रिप केलेलं होतं, यांनी त्याच्यात चाव्या सुद्धा काढलेल्या आहेत आणि हे 2 वर्ष झालं आपण ही 2.5 इंचीची फ्लेक्झिबल पाईप सरांना दिलेली आहे आणि ते डबल डबल येऊन म्हणजे त्यांनी 2-3 वेळा तीच पाईप परत खरेदी केलेली आहे. अशा पद्धतीचं चेंबर आहे, तिथं वॉल आणि हे पूर्ण सेट तुम्ही पाहताय. तर आपण आहोत कचरेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे. इथे आपल्यासोबत आहेत आपले युवा शेतकरी, आपले चांगले विश्वासाचे असे कस्टमर सुदेश माने. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ त्यांचा काय अनुभव आहे आणि त्यांनी फ्लेक्झिबल सबमेनचा कुठं कुठं कसा कसा वापर केलेला आहे.
नमस्कार, माझं नाव सुदेश संभाजी माने, राहणार कचरेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा. मी मसूर या यांच्या मसूरमधनं यांच्या दुकानातून फ्लेक्झिबल सबमेन ही अशातली पाईप ही माझी तिसरी पाईप आहे आणि ह्या पाईपला मी अशा तऱ्हेने 20 mmचं होल पाडून असे त्याला कॉक बसवून त्याला ठिबक आल्यात केलेलं आहे. ही माझा 2 वर्ष झाला अनुभव आहे की पाईप कशीही एकही व्यक्ती असला तरी इथून काढून स्वतः पाणी असं तिकडनं रोल करत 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 आपण आणून इथं रोल करून ठेवू शकतो. दुसऱ्या माणसाची गरज नाही आणि उन्हात म्हणा पावसात म्हणा कशात जरी ट्रॅक्टर गेला, पाय पडला, काही फरक पडत नाही त्याला, तसं जसंच्या तसं राहतं. धन्यवाद.